रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना तसा तर सर्व सणांनी परिपूर्ण असा महिना मानला जातो. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आलेला आहे. दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भाऊ बहिणीच्या अतूट नात्यांची वीण असलेला राखी पौर्णिमेचा सण साजरा करत असतो. जगाच्या पाठीवर भाऊ बहीण एकमेकांपासून दूर जरी असले तरी भावा बहिणीचं नातं दिवसेंदिवस अजून घट्ट व्हावं, त्यांच्यातील प्रेम, काळजी, परस्पर संवाद नेहमी टिकून राहावा व भावाने बहिणीचा कायम एक पाठीराखा व्हावा आणि बहिणीने सुद्धा भावाची एक पाठराखीण व्हावं म्हणून रक्षाबंधन दरवर्षी साजरं केलं जातं. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमा ही तिथी आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही नऊ तारखेला साजरी करायची आहे. आता नऊ ऑगस्ट या दिवशी राखी बांधण्याचा जो वेळ आहे ती म्हणजे दुपारी पौर्णिमा ही दुपारी एक चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला भावाला बांधायची आहे. आता भद्रा काळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही आणि त्यामुळे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रा काळाची सावट आहे की नाही, तर पहा, यंदा भद्रा काळाचे सावट या रक्षाबंधनाला नाही, कारण नऊ ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदरच भद्रा काळ हा संपत असल्यामुळे नऊ तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्रा काळाची सावली नसणार आहे. पण राहू काळ हा सकाळी दीड तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहू काळ याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर रक्षाबंधनविषयी थोडक्यात माहिती आपण पाहूयात. येत्या नऊ ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन आलेला आहे. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरं करावं, भावाच्या औक्षणासाठी ताट तयार करत असताना काय काय वस्तू त्यामध्ये ठेवाव्यात, औक्षण योग्य पद्धतीने कसं करावं व कोणत्या वेळेत करावं, या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, मासिक पाळी, सुतक, विटाळ, गरोदर महिला यांनी रक्षाबंधन साजरे करावे का, शुभ मुहूर्त व राहू काळ कोणत्या वेळेत आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. रक्षाबंधनाचा सण जरी भावा बहिणीचा असला तरी राखी एक मुलगी आपल्या वडिलांना एक बहीण आपल्या दिराला, एक बहीण आपल्या आत्या भावाला, मावस भावाला, मामे भावाला देखील बांधू शकते. एक आई सुद्धा आपल्या मुलाला राखी बांधू शकते. तसेच एखाद्या घरात फक्त मुलीच झालेल्या आहेत तर यामध्ये एक बहीण सुद्धा आपल्या दुसऱ्या बहिणीला राखी बांधू शकते. बहीण आपल्या भावाचं औक्षण करते आणि त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी अर्थात रक्षासूत्र बांधते, जेणेकरून आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभेल आणि त्याचं सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार उजवा हात हा वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबत देवपूजा सुद्धा उजव्या हाताने करावी अशी ही मान्यता आहे. भावाचं औक्षण करण्यापूर्वी घरातील देवांचं औक्षण करा व एक राखी देवाला आवर्जून बांधा आणि त्यानंतर आपल्या परिवारासोबत आपण रक्षाबंधन साजरे करू शकतो. राखी सूर्यास्ताच्या वेळेला बांधू नये. सूर्य मावळल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं नसतं, तेवढा नियम तुम्ही नक्की पाळा. आता पाहूया औक्षणाचं ताट कसं तयार करावं. औक्षण करताना कोणकोणते साहित्य लागतात ते आपण प्रथम पाहूया. तर आपल्याला प्रथम तामण लागतं, त्यामध्ये आपण हळदी, कुंकू याबरोबरच अक्षदा ठेवायच्या आहेत. तसेच उजव्या हाताला सुपारी, अंगठी ठेवायची आहे. तसेच मध्येच निरांजन पेटवून ठेवायचं आहे आणि उजव्या हाताला कापूस, दुर्वा ठेवाव्यात. हे औक्षणाचं तामण खाली ठेवताना अगोदर तांदूळ खाली ठेवा आणि त्याच्यावरती आपल्याला हे तामण ठेवावे. आता ओवाळताना म्हणजेच औक्षण करताना ज्या गोष्टी वापरल्या जातात त्या आपण का वापरल्या जातात याबद्दल देखील थोडक्यात माहिती घेऊया. तर प्रथम निरंजनविषयी माहिती जाणून घेऊया. औक्षण करताना निरंजन का बरे वापरतो? तर निरंजन म्हणजे दिवा. जर त्याने ओवाळले म्हणजे त्याच्या आयुष्यातील अंधार जाऊन त्याचं आयुष्य उजाळून निघावं. निरंजन हे नेहमी दोन वाती किंवा पाच वातींचे असावे, त्यामध्ये तेल घालावे हे लक्षात ठेवा. तूप घालून त्यात फुलवात घालून जे निरंजन आपण तयार करतो ते देवाला ओवाळण्यासाठी वापरलं जातं. हिंदू संस्कृतीत आपण सर्व कार्य अग्नीला साक्षी ठेवून करतो. अग्नी हा परमेश्वर व आपल्यातील दुवा. आपण ज्याला ओवाळतो त्याला शुभ कल्याण व्हावं अशी प्रार्थना सदिच्छा परमेश्वरापर्यंत अग्निमार्फत जावी म्हणून निरंजन पूजा आरती करताना हा दिवा लावतो. तसेच आता आपण सुपारी पाहूयात. त्याचं आयुष्य सुपारीसारखं टणक व मजबूत व्हावं म्हणून आपण औक्षण करताना सुपारीही वापरत असतो. आता बघा, सोने सोन्याने का ओवाळावे, चांदीने का नाही बरे? तर त्याचे आयुष्य सोन्यासारखे निकलंक होऊन त्याच्या आयुष्याला सोन्यासारखी झळाळी येऊन अगदी साधा सोपा हा त्याचा अर्थ आहे. आता अक्षदा करतानाही अखंड तांदळाची अक्षदा असावी, ती कुंकू, हळद, कुंकू लावलेली किंवा बनवलेली अक्षदा नसावी. म्हणजे पांढरे तांदूळ डायरेक्टली अक्षदा म्हणून घेऊ नका. अक्षदाने आपण आशीर्वाद देतो, तसेच शुभ कार्यात देखील वापरले जातात.
अक्षदा ओवाळून झाल्यावर शेवटी डोक्यावरती कापूस ठेवायचा, म्हणजे कापसासारखा म्हातारा हो, म्हणजेच कापसासारखे पांढरे केस होईपर्यंत तुला भरपूर आयुष्य मिळो असा कापूस डोक्यावर ठेवण्याचा अर्थ आहे. माझी आजी कापसाबरोबर दुर्वा पण घ्यायची आणि दुर्वासारखा ताट काना असू दे आणि कापसासारखा म्हातारा हो असा आशीर्वाद द्यायची. थोडक्यात काय तर चांगले आरोग्य मिळो असा आशीर्वाद द्यायची. आता औक्षण कसे करावे ते पाहूया. आपण प्रथम तामण हे तांबे किंवा पितळेचे किंवा चांदीचे असावे. ताट किंवा ताटली नसावी. निरंजन लावावे, ओवाळावे. ओवाळताना पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड असावे, फक्त दक्षिण दिशेला नसावे. प्रथम पाट मांडावा, पाटाभोवती रांगोळी काढावी, त्या रांगोळीभोवती हळदी कुंकू टाकावे. नंतर औक्षण करताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. मधल्या बोटाने किंवा अंगठ्याने खालून वर आज्ञाचक्रावरती कुंकू लावावे आणि त्या कुंकवावर अक्षता लावून उरलेला आशीर्वाद म्हणून अक्षदा ज्या डोक्यावरती टाकाव्यात. नंतर अंगठी व सुपारी दोन्ही एकत्र घेऊन आपल्या डाव्या बाजूकडून त्याच्या तोंडावरून ओवाळून उजव्या बाजूकडे न्यावी आणि तामणाला स्पर्श करून परत डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे तोंडावरून ओवाळून न्यावी. असे दोन वेळा करायचे आणि नंतर तामणामध्ये सुपारी अंगठी ठेवून द्यायचे. त्यानंतर दोन हातात तामण घ्यायचं, एका हातात तामण घ्यायचं नाही, कारण डावीकडून उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या दिशेने असं तीन वेळा आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना औक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो असं ओवाळताना तीन वेळा म्हणायचं. ओवाळून झाल्यावरती भावाला राखी बांधावी. राखी बांधताना प्रथम भावाच्या उजव्या हातात नारळ द्यावा, त्यानंतर उजव्या हातात राखी बांधावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, राखी बांधताना हात मोकळा न ठेवता हातात नारळ देऊनच राखी बांधावी आणि राखी बांधताना पुढील मंत्र म्हणावा. बद्ध बलिराजा दानवेंद्र महाबलम तेन त्वा अनुबंधामी राक्षे माचल माचल. हा मंत्र प्रत्येक बहिणीने राखी बांधताना नक्की म्हणा. या मंत्राचा उच्चार करूनच भावाच्या उजव्या हातात राखी बांधावी आणि नंतर भावाला काहीतरी गोड खायला द्यावे, जसे की पेढे, मिठाई वगैरे. आता शेवटी रक्षाबंधनाला बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे? भावाने बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे? तर सोने देऊ नये, कारण सोनं गरम असतं आणि त्यामुळे बहिणीचा स्वभाव रागीट किंवा तापट होतो असं म्हटलं जातं. म्हणून बहिणीला ओवाळणी म्हणून चांदीच्या वस्तू देऊ शकता, मिठाई, कपडे, पैसे देऊ शकता. त्यानंतर भाऊ लहान असेल तर बहिणीच्या भावाने पाया पडावे, भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावे. तर अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. आता जर तुमच्या घरामध्ये सोर असेल, सुतक असेल तर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू नका. पुढच्या वर्षी रक्षाबंधन येईल त्यावेळेस तुम्ही राखी बांधा किंवा बांधू शकता. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म आहे अशा महिलांनी, मुलींनी सुद्धा रक्षाबंधन साजरं करू नका, कारण ही एक पूजाच आहे. गर्भवती महिला की ज्या महिला प्रेग्नंट आहेत, गरोदर आहेत, तर त्या राखी बांधू शकतात, रक्षाबंधन साजरं करू शकतात. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊ शकता, परंतु राखी चुकूनही काळ्या रंगाची, काळ्या धाग्याची घेऊ नये. लाल, पिवळा किंवा केशरी धागा असलेली राखी घ्या. तसेच ती अर्थपूर्ण असावी, शुभचिन्ह वगैरे असलेली असावी. राखी तुटल्यास ती नाण्यासह झाडाखाली ठेवण्याचा सल्ला धर्मशास्त्रात देण्यात आलेला आहे. त्यानंतर राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी? तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधलेली राखी चोवीस तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोपर्यंत ती काढत नाहीत. आता जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. भद्रा काळात किंवा राहू काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळे भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य किंवा मंगल कार्य केले जात नाहीत. यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि नऊ ऑगस्ट वार शनिवार या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. सूर्योदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे आहे. नऊ तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा नऊ तारखेलाच दुपारी बारा वाजून सात मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. नऊ तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. पावणे नऊ ऑगस्टला राहू काळ सुद्धा आहे. हा राहू काळ सकाळी नऊ वाजता सुरू होत आहे आणि सकाळी साडे दहा वाजता संपत आहे. त्यामुळे हा दीड तास सोडून तुम्ही नऊ तारखेला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत कधीही आपल्याला भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाच्या अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण नऊ तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत, तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण सूर्याने बघितलेली आहे म्हणून एक वाजून चोवीस मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी सुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्रा काळ जो आहे तो आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि आठ तारखेलाच मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्रा काळ नाहीये, त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधू शकता. पण राहू काळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहू काळ सुद्धा दीड तास आहे. नऊ तारखेला सकाळी नऊ ते साडेदहा ही वेळ आहे, ती सोडून तुम्ही दिवसभरात कधीही भावाला राखी बांधू शकता.
तर आपण या व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. आपणा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.